अध्यक्ष महोदय अंगणवाडी सेविकांच्या जागा भरण्यासाठी घनसावंगी तालुक्यामध्ये एक जाहिरात करण्यात आली त्या जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त झाले पाच जणांच्या समितीने या सर्व अर्जांची छाननी केली आणि गुन्हानुकूम यादी जाहीर केली त्यावर आक्षेप मागवण्यात आले आक्षेपांची सुनावणी घेऊन सी डी पी ओ यांनी भरती करण्याचे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आले आक्षेपांची सुनावणी घेऊन भरती करताना घनसावंगी येथील सी डी पी ओ यांनी खालील प्रकारच्या गंभीर अनियमितता केलेल्या आहेत प्रत्येक अंगणवाडी सेविकांची नेमणूक करताना एक ते दोन लाख रुपयांची मागणी केली आणि ते के पैसे त्यांनी गोळा केले पैसे दिल्यानंतर पाच जणांच्या समितीने जी यादी गुन्हणू क्रमांक दिला होता तो बदलण्यासाठी कागदोपत्रांमध्ये फोर्जरी केली फेरफार केला दहा गावांच्या महिला या अन्यायाच्या विरोधात उपोषणा उत्तर जिल्हा परिषदच्या डेप्युटी सी ओ यांनी त्याची चौकशी केली आणि खालच्या दोन अधिकाऱ्यांना सस्पेंड केले परंतु जो मेन सी डी पी ओ आहे ज्यांनी हा सगळा गैरप्रकार केला त्याच्यावर आत्तापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही माझा हा प्रश्न आहे की सी डी पी ओ घनसावंगी यांना आपण निलंबित करणार का आणि या संपूर्ण प्रकाराची चौकशी आपण करणार का अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य एकमतदादा उड्डाण यांनी जी लक्षवेधी लावलेली आहे त्यामध्ये भरती प्रक्रिया ही फेब्रुवारीमध्ये झाली जाहिरात प्रसिद्ध झाली त्यानंतर एप्रिल मेमध्ये अंतिम याद्या त्या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या आणि मग त्या याद्यांवरती काही तक्रारी आल्या मे महिन्यामध्ये मग त्या त्यावरती मुख्य कार्यकारी अधिकारी जालना यांनी सुनावणी घेतली आणि त्या सुनावणीच्या दर सुनावणीनंतर एक समिती नेमली ह्या चौकशी करण्यासाठी एक चौकशी समिती नेमली डेप्टी सीओ महिला व बाल विकास यांच्या अध्यक्षतेखाली आणि चौकशी केल्यानंतर ह्यामध्ये जे बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ आहेत ते दोषी आढळलेले आहेत आणि आपण त्यांच्या निलंबनाची या ठिकाणी मागणी केलेली आपण तात्काळ त्यांचं निलंबन इथे करत आहोत आणि पुढे सुद्धा विभागीय चौकशी पण त्यांची चालू राहणार आहे आणि निलंबन केल्यामुळे कुठला प्रश्न जाता उद्भवत नाही चला